माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. विशेष म्हणजे तुर्भा वाड ह्या एरियामध्ये तुर्भे गाव, तिथं तलाव आहे. त्या तलावाला आपले सुरक्षारक्षक मंडळचे सुरक्षारक्षक त्यांच्यामुळे 24 वर्षीय तरुणीचा जीव वाचलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण त्यांची पण बाईट घेणार आहे आणि आपले वॉर्ड ऑफिसर जे आहेत तुर्भा ऑफिसचे मोरे साहेब, त्यांचं पण आपण दोन शब्द त्यांच्याकडनं बोलून घेणार की जे सुरक्षा रक्षकाने जे कर्तव्य पार पाडलेलं आहे त्याच्याबद्दल आपण दोन शब्द जाणून घेऊया. नमस्कार सर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जे सुरक्षा रक्षकाने कामगिरी केलेली आहे त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द व्यक्त करा.
सर्वप्रथम तुम्हाला नमस्कार आणि तुमच्या सर्व न्यूज चॅनल जे पाहतात त्यांना देखील माझ्यातर्फे शुभेच्छा. आणि बाळासाहेब रोहम जे आमचे सुरक्षारक्षक आहेत, त्यांनी शनिवारी 25 तारखेला सकाळी 10च्या दरम्यान एक 24 वर्षाची युवती तिथे पाण्यामध्ये गेली होती. ती बुडत असताना त्यांनी तिला वाचवलं. याबद्दल त्यांचं खरंच खूप अभिनंदन आणि असंच काम त्यांनी यापुढेही करत राहावं याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि याबाबत त्यांचा आम्ही तुर्भे विभाग कार्यालयामार्फत सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांना तसं प्रशस्तीपत्रक देखील देण्यात येईल आणि याबद्दल त्यांचं परत एकदा अभिनंदन.
सर, जसं की आता रोहम साहेबांनी जे कर्तव्य केलेलं आहे, बाकीचे जे सुरक्षा रक्षक जसे की गार्डनला असतील किंवा तलावला असतील किंवा वार्डमध्ये असतील, तर त्या सुरक्षा रक्षकांना तुम्ही काय सांगणार?
त्यांना मी रोहम साहेबांचा आदर्श घेऊन या पद्धतीने पुढे कार्य करण्याबद्दल मी त्यांना संदेश देईल आणि त्यांच्या काही अडचणी असतील या बाबतीत तर त्या देखील त्यांनी माझ्याकडे सांगाव्यात, त्याच्यावरती नक्कीच सोल्युशन काढण्यात येईल.
धन्यवाद सर. फर्स्ट टाईम म्हणजे तुम्ही म्हणजे माझ्या चॅनलमध्ये फर्स्ट टाईम तुम्ही असे वार्ड अधिकारी आहेत की त्यांनी फर्स्ट टाईम माझ्या चॅनलला बाईट दिली आहे. खरंच मी माझं भाग्य मानतो की तुमच्यासारखे अधिकारी माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आलेले आहेत. तर हा व्हिडिओ ऑल महाराष्ट्रामध्ये होणार आहे व्हायरल आणि विशेष करून आपले कदम सर असतील किंवा मटकर सर असतील आणि रोहम साहेबांनी जे कर्तव्यावर असताना एकदम जबरदस्त असं धाडस दाखवलेलं आहे, त्या अनुषंगाने मी डायरेक्ट माझ्याने राहायला नाही गेलं आणि मी प्रत्यक्ष तिथं तलावला जाऊनच त्यांची बाईट घेतली आहे. पण प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे तो व्हिडिओ जरा थोडा आला पण आवाज नाही आला आहे. हां, तर बोलू काय हरकत नाही. आता इथंच डायरेक्ट अधिकाऱ्यांसमोर जर आपलं बाईट झालेली आहे तर काही विषय नाही आहे. आणि धन्यवाद सर की तुम्ही आम्हाला 2 मिनटं टाईम दिला माझ्या चॅनलला, तर खरंच तुम्हाला धन्यवाद. आणि आपल्या तुर्भ्या गावाचे जे ग्रामस्थ आहेत, हां, रवी पाटील म्हणून आहेत, त्यांचं पण मी माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो.
रवी पाटील,
थोडं पुढे या. जेव्हा ही घटना घडली तेव्हा तुम्हाला कोणी पहिल्यांदा सांगितली आणि कसं तुम्हाला हे झालं ते थोडं दोन शब्द बोला.
तेच पहिल्यांदा इथं ऑफिसमध्ये आलो मी इकडे, तेव्हा साहेबांनी सांगितलं आम्हाला, कुंदन साहेबांनी, की अशी अशी घटना घडली, बालासाहेबांनी त्यांचा जीव वाचवला, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी स्वतःहून उडी मारली आणि ते 24 वर्षीय महिलेला वाचवलं. खरोखर एक अभिमान वाटतो आम्हाला यांचं, बालासाहेबांचं आणि मोरे साहेबांचं पण अभिमान वाटतो का त्यांनी अशी सुरक्षा वारंवार करावी. आणि तुर्भे ग्रामस्थाकडनं साहेबांचं पण अभिनंदन करतो आणि यांचं तर धन्यवाद करतो बालासाहेबांचं आणि यूट्यूबवाल्यांचं पण खूप खूप धन्यवाद करतो आम्ही का असेच चॅनल वारंवार दाखवावं आमच्या ग्रामस्थ लोकांना, यांचं आम्ही अभिनंदन करतो.
धन्यवाद साहेब. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही गाववाले फर्स्ट टाईम येत, कारण की माझं चॅनल ॲक्च्युली सुरक्षा रक्षकांच्या विषयावरच जास्त करून असतो. त्याच्यामुळं हे जे चॅनल आहे हे फक्त सुरक्षा रक्षकच सर्च करतात. त्याच्यामुळे गाववाले असतील किंवा बाहेरचे जे असतात ते सर्च वगैरे करत नाही. पण हा जो व्हिडिओ आहे हा सरांमुळे किंवा तुमच्यामुळे किंवा बालासाहेबांमुळे हा व्हिडिओ खरंच महाराष्ट्रामध्ये व्हायरल होणार आहे. आणि शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला की जे आपले मंडळाचे जे सुरक्षा रक्षक आहेत, म्हणजे बोलतो ना आपण की जीवाची पर्वा न करता त्यांनी लगेच तात्काळ तिथं त्या तरुणीला वाचवलेलं आहे. आणि आज जसं की सर 2 हप्त्या पहिले जे नेरूळ रेल्वे स्टेशन सिडकोच्या अंडरमध्ये येतं, तिथंसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकाने 2 वर्षाच्या मुलीला सुखरूप त्यांच्या आईवडिलांच्या हवाले केला. ॲक्च्युली सानपाडा रेल्वे स्टेशनला तिचे आईवडील उतरले होते आणि नेरूळला म्हणजे सानपाड्याचे जे सुरक्षा पर्यवेक्षक होते, त्यांचं नाव आता मला लक्षात नाही आहे, त्यांनी हां घरात म्हणून त्यांनी फोन केला इथं आणि तिथं जे तैनात सुरक्षा रक्षक होते त्या सुरक्षा रक्षकांनी सुद्धा त्या 2 वर्षाची चिमुकलीला त्याच्या आईवडिलांच्या स्वाधीन केलं. तर म्हणजे एवढं जबरदस्त अशी ती घटना होती की 2 वर्षाच्या मुलगीला काही कळत नाही सर. तर ती रडत होती, झोपली होती आणि तिथली जी महिला सुरक्षा रक्षक होती तिने पण आई वडिलांना जरा ओरडलं की वडिलांना वाटलं की ते आईकडे आणि आईला वाटलं की ते वडिलांकडे. ते कन्फ्युजनमध्ये ते उतरले सानपाड्याला आणि ती पोरगी राहिली तिथंच. पण आपल्या सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे ती आईवडिलांच्या स्वाधीन सुखरूप पोहोचली. तसंच ही दुसरी घटना आहे सर. अशी वारंवार घटना घडावी आणि तुमच्यासारखे अधिकारी आमच्या पाठीशी आहेत हेच आमचं भाग्य. आपले कदम सर 2 शब्द व्यक्त करतील, त्याच्यानंतर मटकर सरांकडनं बी आपण 2 शब्द व्यक्त करून घेऊया. कदम सर, तुम्हाला काय वाटतंय की ही जी घटना घडली या घटनेबद्दल तुम्ही 2 शब्द साहेबांबद्दल म्हणा किंवा आपले सुरक्षा रक्षक असतील किंवा ग्रामस्थ असतील त्यांच्याबद्दल 2 शब्द बोला.
सर्वप्रथम मी माननीय महानगरपालिकेचे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे यांचं पहिलं प्रथम मी आभार मानेन. त्यानंतर आमचे सुरक्षा विभागाचे उपायुक्त श्रीमती ललिता बाबर यांचं पण मी आभार मानेन. आणि त्यानंतर आमचे परिमंडळ एक क्षेत्रामध्ये जे 4 वार्ड येतात त्या 4 वार्डचे मेन इन्चार्ज माननीय सोमनाथ पोटरे सर यांनी ज्या विश्वासाने आम्हाला कामकाज 1 सप्टेंबर रोजी माझी या ठिकाणी नियुक्ती झाली, त्यानंतर त्यांची 25 सप्टेंबरला त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे चार्ज. तर त्याप्रमाणे आम्ही मीटिंग घेतली असता सर्व सुरक्षा रक्षकांना सर सूचना दिल्या. त्यामध्ये माननीय आमचे कुंदन सर हे पण होते. आम्ही ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे सुरक्षा रक्षक आता काम करत आहेत आणि त्याला सहकार्य करतायत आमचे कुंदन सर. प्रत्येक वार्डचे जे अधिकारी आहेत ते आम्हाला सहकार्य करतात आणि त्याहून अधिकारी आपले जे आहेत वार्ड अधिकारी, प्रत्येक वार्ड अधिकाऱ्यांचा जो आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे की नाही, ह्यापेक्षाही तुमचं काम चांगलं झालं पाहिजे, त्या कामाचं आज फळ आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आमच्या या अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करत राहावं हीच इच्छा. आणि तिकडच्या तुर्भ्या तलावाचे जेवढे जे गावकरी आहेत, ग्रामस्थ, ते लोक पण थोडेफार मला ओळखतात. जे नगरसेवक आहेत किंवा काही, ह्या पालिकेमध्ये नाही म्हटलं तर 20 वर्ष मला सर्व्हिस झालेली आहे आणि त्या अनुषंगाने मला नियुक्ती केली आणि त्याचा आज मला आनंद वाटतो की माझी सुरक्षा रक्षक खरंच अलर्ट राहून चांगल्या प्रकारे काम करतायत. तर मी सर्व अधिकाऱ्यांना प्रथम मी त्यांचं अभिनंदन करेन, धन्यवाद बोलेन, कारण त्यांनी आता यापर्यंत शेवटपर्यंत आम्हाला असंच सहकार्य करावं. सुरक्षा रक्षकांच्या बाबतीत काय कमीपणा असेल, काय असेल ते आम्हाला सांगत असं राहतील आणि त्यामध्ये आम्ही काहीतरी आणखी सुधारणा करू. तर सर धन्यवाद. कुंदन सर, तुमचं खूप खूप धन्यवाद. प्रत्येक गोष्टीत तुमच्या सर्व अधिकाऱ्यांचं आम्हाला सहकार्य असतं, असंच राहू द्या. ते माझे दोन शब्द.
कुंदन सर 2 मिनटं व्यक्त करा, कारण की एवढी मोठी
नाही नाही सर.
आज इथे बाळासाहेब रोहम यांचा जो सत्कार चालला आहे, ही जी त्यांची जी कामगिरी आहे ना, ही फार कौतुकास्पद आहे. पण आत्ता ज्या दिवसापासून आमची नियुक्ती झाली आहे त्यानंतर जे सिक्युरिटी गार्डमध्ये, सुरक्षा रक्षकामध्ये जे त्यांच्यामध्ये जे वेगळेपण जे दिसतंय की नाही, ह्याचा एक तुम्हाला पुरावा तर समोर आलेलाच आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून पुढेही आमचे सुरक्षा रक्षक ह्याच्यापेक्षाही अजून चांगल्या प्रकारे काम करतील ही मी तुम्हाला ग्वाही देतो सर्वांना.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खरंच मान्यवरांचं किंवा ग्रामस्थ असतील किंवा सुरक्षा पर्यवेक्षक किंवा कुंदन सर असतील, माझं भाग्य की आज सरांसोबत मला बोलण्याची संधी मिळाली, हे माझ्यासाठी एकदम खरंच शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला. तर धन्यवाद सर, धन्यवाद रोहम साहेब, सुरक्षा पर्यवेक्षक कुंदन साहेब असतील किंवा ग्रामस्थ असतील, पाटील साहेब असतील, मी पण पाटीलच आहे सर. तर खरंच मला एकदम भारी वाटतं आहे की सरांची बाईट घेऊन किंवा जे आपल्या सुरक्षा रक्षकांनी एकदम जबरदस्त असं काम केलेलं आहे, त्यांच्याकडनं वारंवार हे घडत राहो. आणि सर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आमचे जे आयुक्त आहेत मंडळाचे डोके साहेब त्यांच्यापर्यंत पण जाणार आहे आणि त्यांचा सत्कार पण सरांमार्फत करणार आहेत आम्ही. तर धन्यवाद. मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनलवर जे जे शनिवारी घटना झाली तलावला, त्या ठिकाणच्या अनुषंगाने आपण आपले वाड तुर्भा वाड सुरक्षा जे डिपार्टमेंट सांभाळतात कुंदन सर, त्यांच्याकडनं आपण 2 शब्द जाणून घेऊया की जे शनिवारची जी घटना झाली आहे त्या घटनेबद्दल सरांकडनं आपण दोन शब्द ऐकून घेऊ. नमस्कार सर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की रोहम साहेबांनी जे तलावला तरुणीचा जीव वाचवलेला आहे, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगणार सुरक्षा रक्षकांना, तर दोन शब्द व्यक्त करा.
मी पहिल्यात प्रथम बाळासाहेब रोहम आमचे जे सुरक्षा रक्षक तिथे कार्यरत होते त्यांच्या ड्युटी वेळेमध्ये, तर प्रथम मी त्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करेन की त्यांनी त्यांची ड्युटी प्रामाणिकपणे केलीच आणि एका महिलेचे 24 वर्ष युवतीचे त्यांनी प्राण वाचवले. यांना त्याबाबत त्यांना माझा सलामच आहे. आणि तसंच बाकी ठिकाणी जेवढे तलावावरती सुरक्षा रक्षक आहेत त्यांची सर्वांची कामगिरी खूप छानच असते. तेही वेळेत कार्यरत असतात, वेळेत कार्यरत घरी जातात, घरी येतात, ऑफिसला येतात, घरी जातात. त्याच्यानंतर त्यांनी जे कार्य केलं आहे ते कार्य करण्यासाठी जी डेअरिंग लागते ही प्रत्येक व्यक्तीमध्ये नसते. जो जो ज्या माणसाने आपल्या जीवाची पर्वा न करता एका युवतीसाठी आपल्या ऑन ड्युटी टाईममध्ये त्यांनी त्या मुलीला वाचवण्याचं जे धाडस केलं, त्यांच्यासाठी त्यांचं मी खरोखर कौतुक करेन माझ्या पुन्हा एकदा. आणि बाकी सुरक्षा रक्षकांनाही मी हेच सांगेन, नेहमीच सांगतो की आपण आपल्या ज्या ड्युटी वेळेमध्ये आपल्याला नियुक्त केलेल्या ठिकाणी आपण व्यवस्थित कार्यरत राहा. अशा अतिक्रमण विभागात अशा अडीअडचणी आपल्या डिपार्टमेंटमध्ये येतच असतात आणि या अडीअडचणीला आपल्याला सामोरे जायचं असतं, आपल्या प्रशासनाला सामोरे जायला लागतं. आणि सर्व सुरक्षा रक्षकांचे मी माझ्यातर्फे मनापासून अभिनंदन करेन.
धन्यवाद सर. कुंदन सरांनी एकदम व्यवस्थित असं सर्व सुरक्षा रक्षकांना एक सूचना म्हणतो ना आपण, ती सूचना दिलेली आहे. सर, मला एक सांगायचं आहे, आता अतिक्रमण डिपार्टमेंट असो किंवा तलावचे गार्ड असो किंवा गार्डनचे गार्ड असो, ज्या सुरक्षा रक्षकांना काही जर प्रॉब्लेम होत असला तर साहेब तर आहेतच, पण जसं की माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पण थोडी सुरक्षा रक्षकांची म्हणजे जर काही अडचणी असतील तर त्या सॉल्व कराव्यात, हेच माझं तुम्हाला सांगणं आहे सर. सरांनी आणि मोरे सरांनी एकदम म्हणजे असे जबरदस्त आपल्याला सुरक्षा रक्षकांना सूचना दिलेल्या आहेत. तर धन्यवाद, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फर्स्ट टाईम बाईट दिली, खरोखरच धन्यवाद. असंच तुमचा सपोर्ट माझ्या सर्व सुरक्षा रक्षकांना असू द्या, हीच मी प्रार्थना करतो देवांना आणि तुम्हाला पण धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव दीपक शंकर कदम, सुरक्षा पर्यवेक्षक म्हणून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मी काम करत आहे. काही घटना दिनांक 25/10/2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता तुर्भे तलाव गावठाणमध्ये आपला एक तलाव आहे, त्या ठिकाणी माझे सुरक्षा रक्षक रोहम म्हणून काम करत आहेत.
त्या ठिकाणी ठीक 10 वाजता एका महिलेने आपला प्राण देण्याचा प्रयत्न केला असता माझ्या सुरक्षा रक्षकांनी लांबून पाहिलं व गाववाले, तिथले जे स्थानिक गाववाले होते, त्यांनी पाहता क्षणी माझ्या सुरक्षेला आवाज दिला आणि तो तत्काल धावत येऊन त्या ठिकाणी त्या तलावामध्ये उडी मारून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी वाचवलं पण, त्यांना यश पण आलेलं आहे. अशा प्रकारे त्यांनी माझे सहकारी श्री प्रभाकर मतकर पर्यवेक्षक यांना फोन केला. फोन केल्याच्यानंतर पर्यवेक्षक मतकर साहेबांनी मला कॉल केला असता मी त्यांना बोललो, तत्काल पहिलं त्या ठिकाणी जा. मग ते एक 7-8 मिनटामध्ये तिथे पोचले असता त्यांच्यासोबत पोलीस पण पोचले आणि पोलिसांनी पूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी त्या महिलेला सोबत आपल्या पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी तिची पूर्णपणे चौकशी केली असता त्याने पोलिसांनी सांगितलं की आता आमच्या ताब्यामध्ये आलेले आहेत, आम्ही तिची पूर्णपणे माहिती घेतो. असं सांगून मग माझे जे सहकारी आहेत ते आणि माझा सुरक्षा रक्षक वार्ड ऑफिस तुर्भे या ठिकाणी.